Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा पुलाजवळील चमत्कारी हनुमान मंदिरासमोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत निमखेडी खुर्द गावातील दाम्पत्य जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. तर अपघात घडल्यानंतर अज्ञात वाहनधारक वाहन घेऊन पसार झालाय. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुभाष रामराव घोडकी वय चाळीस आणि त्यांची पत्नी सोनूबाई सुभाष घोडकी वय चौतीस, दोन्ही राहणार निमखेडी खुर्द, तालुका मुक्ताईनगर असे मयत दाम्पत्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी खुर्द गावात सुभाष घोडके आणि त्याची पत्नी सोनूबाई घोडकी हे वास्तव्याला आहेत. दोघे पती पत्नी हे मध्य प्रदेशातील फोपनार येथे नातेवाईकांकडे दुचाकीने गेले होते. आज मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी दुपारी ते निमखेडी खुर्द येथे येण्यासाठी दुचाकी क्रमांक एम एच एकोणीस ई एफ ब्याण्णव अकराने निघाले होते. दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास खामखेडा पुलाजवळील चमत्कारी हनुमान मंदिरासमोरून जात असताना त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आणि या अपघातात सुभाष घोडकी आणि सोनूबाई घोडके हे दाम्पत्य ठार झाले. तर अपघात घडल्यानंतर अज्ञात वाहनधारक हा वाहन घेऊन पसार झाला आहे. या प्रकरणी मैताचा पुतण्या प्रवीण मोतीलाल घोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे निमखेडी खुर्द गावात हळहळ व्यक्त केली जाते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.